नमस्कार. खरंच जीव लावला की रानातली पाखरंसुद्धा जवळ येतात, ते अगदी खरंच आहे. चक्क घराच्या गॅलरीत पोपट आला आणि चक्क महिलेसोबत. व्हिडिओ पाहून तुम्हीही चकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. इथे दररोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये पशुपक्ष्यांचे व्हिडिओसुद्धा तुफान व्हायरल होत असतात. अलीकडे अनेकजण घरात पशुपक्षी पाळत असतात. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट असे पशुपक्षी पाळून त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षणही देतात. सध्या व्हायरल होणारा व्हिडिओ एका पोपटाचा असून चक्क पोपट घराच्या गॅलरीत आला असताना पुढे काय घडलं ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच.
कान्हा, तू शेंगा खाणार का? खाणार आहे. आवडतात का तुला शेंगा? तुला शेंगा आवडतात का कान्हाला? आवडतात. मग देऊ का तुला शेंगा? तुला शेंगा देऊ का बाबू? शेंगा देऊ? देते.